सांगलीत उष्णतेमुळे फुलांचे उत्पादन घटले, मोगऱ्याला दुप्पट दर, शेतकऱ्यांना फायदा. सांगलीच्या फुलांच्या बाजारपेठेत मोगऱ्याचा दर सध्या गगनाला भिडलाय. वाढत्या उष्णतेमुळे यंदा मोगऱ्यासह इतर फुलांची आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. अडीचशे रुपये बंडल असणाऱ्या मोगऱ्याचा दर चारशे पन्नास रुपये इतका झाला आहे, तर इतर फुलांच्या दरात देखील तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. सध्या लग्नसराईचा सीझन असून फुलांची मागणी अधिक वाढली आहे. त्यामुळे मे महिन्याअखेर फुलांच्या दरात तेजीच राहणार आहे. त्यामुळे फुल उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळत आहे.
नमस्कार, मी अब्दुल सत्तार काझी, काझी फ्लावर्स ह्या नावानं मिरज मार्केट, मिरज फुल मार्केटमध्ये माझा दुकान असून माझा फर्म आहे. हा मी गेल्या चाळीस वर्षापासून फुलाचं आणि गजऱ्याचा धंदा करत आहे. इस्पेशली माझा गजऱ्याचा होलसेलचा धंदा आहे. गजऱ्याची आवक सध्या कमी असल्यामुळं सगळेच गजरे महाग झालेले आहेत. इस्पेशली मोगऱ्याचा दर हे पहिला पूर्वी दोनशे रुपयाला बंडल यायचं, ते आता साडेपाचशे रुपये बंडल झालेलं आहे. जुईचं बंडल दोनशे रुपयाला होतं, ते चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे. काकड्याचं बंडल तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे. फुलाची आवक कमी असल्यामुळं, उष्णता भयंकर असल्यामुळं आणि लगीनसरा असल्यामुळं फुलं भयंकर महाग झालेले आहेत. दुसरी ही फुलं गुलाब, शेवंती, जरबेरा ही मागणी भरपूर असल्यामुळं, मार्केटला आवक कमी असल्यामुळं भरपूर महाग झालेले आहेत. सध्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. शेतकरी वर्ग सगळ्या सध्या खुशीत आहे. मोगरा आहे स्पेशली मद्रास तमिळनाडूचा पीक असून तो बेंगलोरला येतोय. बेंगलोरवरून मी आपल्या कोल्हापूर हायवेला येऊन कोल्हापुरातनं मिरजेला येतो. याचा प्रवास फार लांबचा आहे आणि अवकाळी पाऊस आणि उष्णता जास्त असल्यामुळं याचा उत्पादन कमी झाले. उत्पादन कमी झाल्यामुळे त्याचा रेट आपोआप महाग झालेला आहे आणि त्याची मागणीही वाढलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.